GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय दिनांक 22 मार्च 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. काय आहे शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक 22 मार्च 2024 रोजीचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, मार्च पेड इन एप्रिल पगारासंदर्भात अनुदान निधी वितरण करण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. विषय अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2023 सन 2023-24 अनुदान वितरण करण्यासंदर्भातला हा संपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर ब्रिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि सन 2023-24च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि या अनुषंगानं लेखाशीर्ष आणि नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान जे आहे हजारात देण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण हा GR जो आहे तो मार्च पेड इन एप्रिल पगार, त्याचबरोबर शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्ज, मोटार वाहन खरेदी अग्रिम, मोटार वाहन खरेदी अग्रिमे या संदर्भातील अनुदान वितरण करण्यासंदर्भातला हा संपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये काही अटी शर्तीसुद्धा देण्यात आलेल्या आहेत. वित्त विभागानं शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विहित सूचना अटी, त्याचबरोबर संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घर बांधणी अग्रिम वितरित करण्यात यावं आणि यात कोणतीही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी घ्यावी असंही सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर 1/5/2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदाराला जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही आणि ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही.
इतर लेखाशीर्षाकडं वळती करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनास 10 तारखेपर्यंत सादर करावा. पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता, त्याचबरोबर वित्त विभागानं वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगानं कार्यवाही झाल्याची खात्री करण्यास सांगण्यात आलेलं आहे. आणि जिल्हा परिषदांचं वेतनेतर अनुदान जे आहे ते वितरित झाल्याशिवाय, निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये असंही याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये ECSद्वारे प्रदान करणे बंधनकारक असणार आहे. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीनं वितरित करण्यात येऊ नये असं सुद्धा यांच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण कार्यपद्धती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळं मार्च पेड इन एप्रिल पगार वेळेत निर्गमित होण्यास याची मदत होणार आहे. त्यामुळे राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, पेन्शनधारक आहेत, त्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे आणि त्यांचा पगार जो आहे तो वेळेत होणार आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. महत्त्वपूर्ण मार्च पेड इन एप्रिल पगारासंदर्भातल्या अनुदान वितरण करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.